खेड तालुक्यातील कडधे गावात दोन हजार बावीस मध्ये आरो प्लांटचे पैसे खर्च करण्यात आले, मात्र प्लांटच अस्तित्वात नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. याबाबतचे बिल घेतले मात्र प्लांट बसवण्यात आला नसल्याचं स्थानिकांनी पुणे लाईव्हला कळवलं आहे.
कडधे गावामध्ये जो आरो प्लांट झालेला आहे दुसरा दुसऱ्या क्रमांकाचा खंडोबा मंदिराच्या जवळ, तर त्या आरो प्लांटच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. पाणी पुरवठ्याच्या आपल्या उप शाखा अभियंता मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी प्रत्यक्ष इथं पाहणी केलेली आहे, जागेची स्थळ पाहणी त्यांनी केलेली आहे. आमच्याबरोबर आहे रामदास भाऊ आणि बन्सीधर नायकडे. रामदास नायकडे आणि बन्सीधर नायकडे हे दोघं ग्रामस्थ पण आहेत. आम्ही प्रत्यक्ष पाहिलं, इथं कुलूप असल्या कारणाने आम्हाला आतमध्ये पाहता आलं नाही, म्हणून साठी आम्ही समोरची जी खिडकी आहे त्याच्यातूनही पाहिले आणि पाठीमागची जी खिडकी आहे त्याच्यातूनही पाहिले. कोणत्याही स्वरूपाची यंत्रणा या ठिकाणी नाही आहे. आतमध्ये पी सी सी नाही आहे, टाक्या नाही आहेत, कोणत्याही स्वरूपाची पाईपलाईन नाही आहे. फक्त एक मुख्य पाईपलाईन जी आहे ती आतमध्ये सोडून दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त इथं कोणत्याही स्वरूपाची यंत्रणा अद्याप लावलेली नाही. हे काम झालंय दोन हजार बावीस मध्ये,
का खाना खुणा अशा काही नाहीतच तिथं, काय असं बसवलं असं काय.
हा दोन हजार बावीस मध्ये झालेलं आहे आणि अद्याप त्याच्यामध्ये काहीच नाही, कोणत्याही स्वरूपाची तिथं यंत्रणा नाहीये. त्याच्यामुळं आमचा आरोप म्हणजे माझा वैयक्तिक संदीप मिर्जाचा आरोप आहे की इथं कोणत्याही स्वरूपाची यंत्रणा न लावता हे बिल काढलेलं आहे आणि त्याची प्रत्यक्ष स्थळ पाहणी करण्यासाठी मॅडमला आम्ही या ठिकाणी बोलवलं होतं. ते आल्या, त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा धन्यवाद.
जो प्लॅन जो बसवला आहे तिथं जो बसवताना काहीतरी आपण घरातही काहीतरी करतो, फ्रीज साधा बसवला तरी स्टँड असतं, पण इथं त्याबद्दल किंवा त्याला लाईट नाही किंवा कुठं कनेक्शन घेतलेलं नाही आणि त्यामुळं इथं प्लॅन बसवलाच नाही. फक्त ही खोटी बिलं काढल्यात आणि सगळ्याचा अपमान करून इथं या दोन नंबरच्या आरो प्लॅनमध्ये काहीतरी गडबड झालेली दिसते. आरो प्लॅन नाहीच आहे इथं, कुठल्या खाना नाहीत, खुणा नाही किंवा बसवलं असं काय नाही, पाईपलाईन नाही, लाईट नाही, लोखंडी स्टँड नाही, काहीच नाही तिथं. त्यामुळं हा हे सगळं बनवागिरीचा का कार्यक्रम झालेला आहे.